तया कविता घडे महापुण्यराशी. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
Yes, yes, yes.
माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरीवरी जाई आहे. माझे माहेर, माझे.
माहेर पंढरी, सारे माहेर पंढरी. आई माझी विठ्ठल रखुमाई पुंडलिक राये आ आ आ. माझी बहीण
त्यांना अभिवादन, त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या नाभा परिवाराचे कुटुंब प्रमुख आदरणीय श्रीनिवास बोहरा शेठजी.
आपले आदरणीय नारायणराव बाबासाहेब घोरपडे सरकार, त्यांच्यानंतर अनेक अशा महान व्यक्तींचा जन्म झाला की ज्यांनी इचलकरंजीच्या प्रगतीमध्ये हातभार लावला.
पासून विकास कांबळे सर आणि मान्यवरांचा उल्लेख नामोल्लेख झालेला आहे. एक आहोत त्यांनी घालून दिलेल्या मार्गावरून आपण मार्गक्रमण करीत असताना त्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून आपण कार्य करणं गरजेचं असतं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या इथं इयत्ता 11वी असणाऱ्या काजी मॅडम या इथं कार्यरत असतानाच हा प्रसंग घडला होता. त्यांचंही या ठिकाणी मार्गदर्शन लाभलेलं आहे. मांडायचे आहे आणि हे शब्दबद्ध करत असताना तारेवरची कसरत, वेळेची कसरत करावी लागणार आहे. ही कसरत गरज आहे. त्यामुळं आज भावूक होण्यापेक्षा त्यांच्या आयुष्यातल्या काही ठाऊक नसलेल्या गोष्टी मी तुमच्यासमोर व्यक्त करीत मी त्यांचा एक आदर्श जीवनक्रम तुमच्यासमोर. वडिलांचं नाव मोहनलाल आणि आईचं नाव चोथीबाई होतं. वय फक्त 10 वर्षांचं होतं आणि मातृछत्र हरपलं. विचार करा, राजस्थानचा वाळवंट आहे. आपल्या इथल्यासारखी कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रासारखी सदन त्या कणांमध्ये जेवढी उष्णता असते, वाळवंटाची जेवढी उष्णता होती त्याच्यापेक्षा जास्त चटके त्या उष्णतेच्या वाळूच्या चटक्यांपेक्षा जास्त चटके बसत होते. ते आर्थिक परिस्थितीचे, गरिबीचे चटके शेठजींना बसत होते त्यावेळी. आणि मग अशाच वेळेला तिथून ते महाराष्ट्रामध्ये आले. महाराष्ट्रामध्ये आले, महाराष्ट्रातून ते इचलकरंजीमध्ये आले आणि बघता बघता इचलकरंजी त्यांची आणि ते इचलकरंजीचे कधी झाले हे कोणालाच काही कळलं नाही. आणि आज इचलकरंजीचा इतिहास लिहित असताना अगदी रोटरी क्लबनं सुद्धा दिव्यत्वाची जेत प्रचिती नावाचा एक ग्रंथ प्रकाशित केला की जो इचलकरंजीच्या जडणघडणीमध्ये योगदान असणाऱ्या माणसांचा उल्लेख केला होता आणि त्याच्यामध्ये महनीय शेटजींसाठी देखील एक लेख स्वतंत्र होता. 12व्या वर्षी ते महाराष्ट्रामध्ये आले. त्यावेळी आसारामजी बोहरा नावाचे त्यांचे नातेवाईक होते, त्यांनी पहिल्यांदा त्यांना लातूरला आणलं. त्यानंतर इचलकरंजीमध्ये त्यांना झुमरलालजी बोहरा यांनी त्यांना लातूरला आणलं आणि त्यानंतर त्यांचे काका आसारामजी बोहरा यांनी त्यांना इचलकरंजीमध्ये आणलं. आणि इचलकरंजीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवन प्रवासाला, संघर्षाला ही सुरुवात झाली. आज आपले त्यांच्याकडे काम होतं ते गावामध्ये हँडलूमवरती. आता आपल्या इथं पॉवरलूम आहेत किंवा ऑटोलूम आहे, त्यावेळी हँडलूम हातमागावरती ज्या साड्या तयार व्हायच्या त्या साड्या इचलकरंजी शहरातून गोळा करायच्या आणि त्या विकायच्या. मग ह्या गोळा करत असताना हातमागावरती आज आपण पाहिलं तर यंत्रमाग आपल्या इथं 4 चालवतात, 8 चालवतात. स्वदेशीची स्थापना त्या ठिकाणी झालेली होती. मग त्यानंतर आज जे शेटजींचं ऑफिस जे आहे राणीबागेच्या बॅकसाईडला, तिथं साधारणतः 1961च्या काळामध्ये तिथं ते ऑफिस खऱ्या अर्थानं सुरू झालं आणि तिथून हा प्रवास सुरू झाला. आणि मग त्यानंतर त्याच दरम्यान जयसिंगपूरमध्ये देखील एक डाईंग अँड ब्लिचिंग मिल, त्या नॅशनल प्रोसेस नावाची प्रोसेस सुरू करण्यात आली. त्याच्यामध्येही तिघं हे होते. मात्र कालांतराने एकेकाने पार्टनरशिप त्याच्यातून काढून घेतली. शेटजी त्याच्यामध्ये 1981पर्यंत होते. मग ही Swadeshi trading and dyeing mills वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या वाढत होता, पसारा वाढत होता. आणि त्याच दरम्यान मर्दा कुटुंब मदनलालजी बोहरा शेटजींच्याकडे आला आणि 23 फेब्रुवारी 1983 रोजी ते चेअरमन झाले आणि बांधकाम त्यांनी अवघ्या एका वर्षामध्ये पूर्ण केलं. एक दिमागदार महाराष्ट्राच्या परंपरेला शोभेचं असं मोठं भव्य दिव्य आणि प्रशस्त असं ते व्यापारी संकुल त्या ठिकाणी उभारलं. आणि 1984ला तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. आता उद्घाटनाला वसंतदादा पाटील आले होते. वसंतदादा पाटील आल्यानंतर त्या कार्यक्रमाचे जर का कधी तुम्हाला फोटो जर पाहायला मिळाले तर तुम्ही लक्षात घ्या, स्टेजवरती फक्त एक खुर्ची होती, त्या खुर्चीवरती वसंतदादा पाटील बसले होते. आता आपण अनेकदा पाहतो तिथे गेल्यानंतर कागदपत्र बऱ्यापैकी नव्हतीच, तरीसुद्धा फोनाफोनी करून इकडून तिकडे कागदपत्र गोळा केली वगैरे सगळं झालं आणि कार्यतत्पर मुख्यमंत्र्यांनी तो प्रस्ताव मंजूर केला. म्हणजे आयुष्यामध्ये अशी काही माणसं असतात की एखादी गोष्ट मुख्यमंत्र्यांनी जी कायद्यात बसत नसली तर तो कायदा बदलावा, ही लोकविधायक भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. आणि तोच कदाचित तो स्पर्श संस्कार असेल किंवा तो सहवासाचा संस्कार असेल, तो शेटजींनी उचलला होता. आणि या इचलकरंजी शहरामध्ये त्यांच्याच हातानं अशा अनेकांची घरं उभारली गेली आणि खऱ्या अर्थाने शेटजींसारख्या या परिसराच्या रूपानं अनेकांच्या आयुष्याचं सोनं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर 1984 साली Swadeshi dyeing and bleaching mill Ichalkaranji, Swadeshi synthetics mill Bhilwara, त्यानंतर स्वदेशी डाईंग मिल मुंबई, अशा प्रकारे power loom, auto loom, rapier, airjet, sizing, processing unit अशा पद्धतीनं विस्तार वाढत होता आणि नव्या कापड हे कापड मार्केटची आता गरज लागली. एका कापड मार्केटवरती आता भागत नव्हतं, नवीन कापड मार्केट बांधायचं आहे. साधारणतः साल आलं होतं 1900 की शेठजी अनेक नवीन व्यापारी संकुल बांधणं गरजेचं आहे आणि हे तुम्हीच करू शकता. शेठजी म्हणाले ठीक आहे, करूया. तर आज मला मान्यवरांना एक गोष्ट सांगावीशी वाटते, GOVINDRAO हायस्कूलला त्यावेळेला यांना तात्काळ उभं राहावं लागलं, काही दिवस वेटिंगला थांबावं लागलं. म्हणजे अशा शिक्षण संस्थेमध्ये शेठजींनी हे उत्तुंग कार्य केलेलं होतं. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आठवणीने येते, आज या दालनाचं उद्घाटन होतील, शेठजींना या ठिकाणी पुष्पहार आपण अर्पण केले. नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गोविंदरावमध्ये किंवा गंगामाईमध्ये असू दे किंवा नाभा परिवाराच्या कुठल्याही शाखेमध्ये तो कार्यक्रम असू दे, शेठजींना दिला जायचा तो सत्कारासाठी निशिगंधाचा पांढरा हार, आणि तो शेठजींना खूप प्रिय असायचा. हयात होते तोपर्यंत निशिगंधाचा हार हा ठरलेला असायचा. अगदी आम्ही या शाळेमध्ये असल्यापासून शिकत होतो तेव्हापासून मी पाहिलेलं दिसतं मला ते. आणि काही गोष्टी अशा आहेत की या शाळेत असते आणि तिथीनुसार शिवजयंती असते, तर परशुराम जयंती ही शेठजींच्या दृष्टीने एक मोठा उत्सव होता, ब्राह्मण समाजाच्या दृष्टीने असतो. आणि तिथं गेलो आम्ही आणि भेटल्यानंतर शेठजी म्हणाले थांबा म्हणले, पहिला प्रसाद घ्यायचा आणि मग बोलायचं काय असेल ते. पहिला त्यांनी आम्हाला प्रसाद दिला. म्हणजे अगदी शेठजींच्या घरी कुठलेही शिक्षक काही कामाच्या निमित्ताने गेले तर पहिल्यांदा त्या माणसाच्या हातावरती प्रसाद दिला जायचा. शेठजी पूजा अर्चा वगैरे करायची, ही आध्यात्मिक वृत्ती जी होती ही अतिशय लक्षात राहण्यासारखी होती. आणि शेठजींची अनेक बारकावे होते. स्टँडवरती काहीतरी रजा होती, गावाकडे चालले होते आणि स्टँडवरती त्यांना दिसले. शेठजींनी बघितलं आणि इकडं मुख्याध्यापकांच्या कक्षात फोन लावला, अरे ते तुमचे महेंद्र कोळी तर मला स्टँडवर दिसायला लागले. मग मुख्याध्यापकांनी सांगितलं त्यांची रजा आहे आणि ते गेले. म्हणजे आपल्या शाळेतले शिक्षक कुठं भेटले वगैरे तर त्यांच्याशी देखील तो संवाद साधायचा काय, म्हणजे आपल्या शाळेची शिक्षक प्रतिष्ठा ही जपली पाहिजे. आणि अशा अर्थानं अनेक शिक्षकांनी प्रतिष्ठा जपलेली आहे. अगदी ऑफिस स्टाफपासून सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी ही प्रतिष्ठा आपल्याला जपलेली दिसायला लागते. आज जर आपण बघितलं, पूर्वी असणारे कौंदाळे सर असतील, खारगे सर असतील, त्यानंतर खानविलकर सर असतील, Vikas Kamble sir, Mahadev Patil sir, Mahendra Koli sir, Prakash Shinde, NS Patil sir, अशा लोकांना, कवटगे सर, अशा लोकांना त्यांचा सहवास लाभला. मला वाटतं एक दृश्य असं होतं, कवटगे सर की खारगे सरांच्या ह्याच्यातून मला ऐकायला मिळालं, कोल्हापूरहून येताना गाडी बंद पडली, शेठजी उतरले आणि त्यांनी स्वतः धक्का मारला होता. मला वाटतं कवटगे सर तुमच्या बाबतीत ही घटना घडली आहे. म्हणजे कवटगे सर ड्रायव्हिंग करायला लागलेत आणि शेठजी धक्का मारतायत. म्हणजे मी आज करोडपती आहे, अब्जाधीश आहे याचं काही नव्हतं आणि कुठं गाडी रेल्वे फाटकाच्या तिथं ह्या रुकडीच्या इथं थांबलेली आहे. म्हणजे असं सर्वसामान्याशी मिसळणारं हे एक असामान्य व्यक्तिमत्व होतं. त्या रूपी त्यांच्या आठवणींचा वसा, वारसा आणि संस्कार आपल्याला देताना दिसतील. त्यानंतर त्यांच्या फोटोच्या खाली कर्मयोगी हा शब्द आकाश व्याप्त झालेला असा निळशार झालेला आपल्याला दिसतो बघा, कर्मयोगी शब्द. सारंगनं चांगली ही रचना केलेली आहे.
कदाचित सारंगला या गोष्टी जाणवल्यात की नाही माहिती नाही, मात्र मला काही गोष्टीच्या सारंगच्या याच्यातून जाणव आकाशापुरत सारखं झालेलं आहे बा, असं विस्तीर्ण असं दिगंतभर पसरलेला कर्मयोगी हा शब्द म्हणजे आपलं कर्म, कला, क्रीडा, उद्योग, व्यापार, सहकार, शिक्षण, सामाजिक, आध्यात्मिक सगळ्याच गोष्टींसाठी त्यांनी आकाश भरून, देश भरून काम केलं होतं. त्यानंतर स्वर्गीय मदनलालजी बोहरा हे नाव त्या इमारतींच्या छतावरती दिसतं आणि ते केशरी भगव्या रंगामध्ये दिसतं. केशरी भगवा रंग हा त्यागाचा असतो आणि हे त्यागी व्यक्तिमत्वाचं छत्र या नाभा परिवारावरती होतं. हे छत्र नाभा परिवारावरती हे त्यागी वृत्तीचं होतं. आणि ह्या इमारती रंगीत दिसतात आणि बाजूला एक दगडी इमारत जी बिनरंगवलेली दिसते, ती कोर्टाची इमारत आहे. म्हणजे इथं आम्हाला जास्त काही कोर्ट कचेऱ्या करायला लागल्या नाहीत. जे आहेत ते रंगीत इमारतीमध्ये राहिले आणि ते रंगीत राहिले. 92वी जयंती हे गुलाबी अक्षरात दिसतं. गुलाबी फुलांसारखी मुलं या ठिकाणी वाढली, शिक्षकांच्या काटेरूपी संस्कारामध्ये ती घडली. आणि त्यानंतर
प्रपोजल आलं आहे की आपण शेटजींचं तिथे पुतळा बांधूया. मी या संस्थेचं चेअरमॅन या नात्यानं हे सरांचं जे प्रस्ताव आहे ते मान्य करतो आणि आपल्या शाळांच्या कला विभागाकडं ही जबाबदारी सोपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौधरी सर आणि घोडके सर या पुढे.